राज्यात यंदा सोयाबीनची विक्रमी खरेदी करण्यात आली आहे. पाचशे बासष्ट खरेदी केंद्रांवर एकावन्न हजार शेतकऱ्यांची सोयाबीन खरेदी करण्यात आली असून त्यांच्या खात्यात पाच हजार पाचशे कोटींची रक्कम थेट जमा केल्याची माहिती पणन मंत्री जयकुमार रावल यांनी आज विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली. सोयाबीन गोदामात पोहोचण्यात हलगर्जीपणा करणाऱ्या कंपनीवरती फौजदारी कारवाई करण्यात आली आहे असं ते म्हणाले. राज्यात वीज कोसळण्याच्या घटनांपासून होणारे मृत्यू रोखण्यासाठी दामिनी आणि सचेत हे दोन ॲप केंद्र सरकारच्या I I T M संस्थेनं विकस विकसित केले असून त्या व्यतिरिक्त आणखी एक आधुनिक ॲप विकसित करण्यात येत आहे अशी माहिती आपत्ती व्यवस्थापन खात्याचे मंत्री गिरीश महाजन यांनी या विषयावरच्या प्रश्नाला उत्तर देताना दिली. सध्याच्या ॲपमधून चारशे किलोमीटर परिसरातील वीज कोसळण्याची माहिती मिळते, मात्र आता चारशे मीटर परिसरातील माहिती मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे असं ते म्हणाले.